SPN news, आवाज नाशिकचा.
शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज.
लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 कार्यालयाचे शानदार उद्घाटन. सविस्तर वृत्त असे, एक गाव एक शिवजयंती उत्सव सातपूर शहरामध्ये आयोजित करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025च्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून नियोजन करणे, कार्यक्रम ठरविणे तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, करण गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, सीमाताई निगळ, विश्वास नागरे, सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, दिनकर कांडेकर, धीरजभाऊ शेळके, पुखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरासे, मनोज तांबे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे तोंड भरून कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
त्या सुटवायला सांगितलं, भाऊ मिठाई पण सारखीच बनव. याला कारण असं आहे की आपल्याला फुलांबरोबर हा गुलदस्ता एकत्र ठेवायचा आहे, गोडवा वाढवायचा आहे. कारण हा शिवजयंती तुमच्या आणि माझ्या बापाची नाही आहे, ही सर्वांची शिवजयंती आहे. आणि हा सोहळा ज्या पद्धतीनं संपन्न होतोय, खऱ्या अर्थानं जातीय सलोखा निर्माण कसा करावा, छत्रपती शिवरायांचे सुराज्य निर्माण करण्यासाठी जो गतिमान पद्धतीनं कामकाज कसं करावं, त्यासाठी सर्वांना विश्वासात कसं घ्यावं. आम्ही लोंढे परिवार शिका असं म्हणत नाही, पण या जयंती महोत्सवाकडून ह्या वर्षाच्या शिकावं असं मला मत आहे. कारण दरवर्षी मी असतोच, कुठं ना कुठं कानाकोपऱ्यात असतो. मी सूचना देण्यासाठी उभा राहिलोय की मला असं वाटतं की कमी जास्त प्रमाणात शेवटी आर्थिक बाब येते, ते खोटं नाटक तुम्हाला मला जमणार नाही.
यावर्षी मी अभिमानाने सांगेल की जयंती उत्सवाचे पैसे हे शिल्लक राहतील, मोठी रक्कम उभी राहील, अशी रक्कम उभी राहील की कदाचित पुढच्या वर्षी वर्गणीची गरज पडणार अशा पद्धतीनं रक्कम उभी राहील. भाऊ, का माहिती का, सीमाताईने सूचना केल्या, पण प्रत्येकाच्या सूचना तुम्ही पाळल्या पाहिजे असं काही बंधन नाही तुम्हाला. सातपूर शहराला जे अपेक्षित आहे, कारण ही औद्योगिक क्षेत्र आहे, त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्हाला जे जे सुखसुविधा करायच्या आहेत, ज्या ज्या परिपक्वतेने कामकाज करायचे, इथं 18 पगड जाती 12 बलुतेदार आहे. हे त्या सुभेदाराच्या सुनाचं उदाहरण देऊन चालणार नाही तुम्हाला, तुम्हाला हिरकणीचं पण उदाहरण द्यावं लागेल. त्या हिरकणी सुद्धा ह्या तयार झाल्या पाहिजे कठीण प्रसंगीला लढायला. म्हणून मला असं वाटतं की इथं बनलेले सर्व दिग्गज आहे भाऊ, इलेक्शनचं राजकारण नाही खरी, पण ठरवलं तर महानगरपालिका सुद्धा एवढं नाही इथं बसलेलं ठरवलं ती सुद्धा बिनविरोध होईल, एवढी धमक या लोकांमध्ये आहे. शिवजयंतीचा हा आमच्या राजांचा महोत्सव आहे आणि त्यासाठी सर्वांनी अशा गुन्हेगोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे. शिवजयंती हा संपन्न करण्यासाठी ज्या पद्धतीने आपल्याला जी जी अपेक्षा आहे, ज्या ज्या पद्धतीने आपला जयंती महोत्सव, काही तर कोणीतरी म्हटलं की एक शिवजयंती, तसं नाही, समिती म्हणून एक आहे. कारण छत्रपती शिवराय हा घराघरात इंगळे पाटील पोहोचलेला आहे, त्यामुळे घराघरात जयंती होणार आहे असं नाही काही. शिवजयंती घराघरात होईल, चौका चौकात होईल, मोहल्ल्या मोहल्ल्यात होईल, झालीच पाहिजे. परंतु हा सामुदायिक सार्वजनिक जयंती महोत्सव फक्त एक आणि एकच छत्रपती राजांच्या नावाने व्हावा आणि ते जाणत्या राजावर व्हावा, ही पहिल्यापासून अपेक्षा होती. आणि ती अपेक्षा शेळके पाटील आपण सर्व तुमच्या तुमच्या ताकदीनं, तुमच्या तुमच्या लायकीनं, तुमच्या तुमच्या क्षमतेनं पूर्ण करण्यासाठी परंपरेने आपण काम करतायत. माझी सुनबाई वकील आहे, इंजिनियर, म्हणून मी तिची कधी बडाई करणार नाही. पण महानगरपालिकेने तुम्ही बघितलं की तुमचा सर्वांचा आदर्श करून, तुमचा सन्मान करून ज्या पद्धतीने ते कामकाज करते, ह्याच पद्धतीनं कोणी म्हटलं की जीवन राहतोय गरीब लेकरू, अरे पण ते त्याचं पाणी कुठलं आहे त्याला विचारा ना, पाणी पाणी कुठलं आहे तुम्हाला, कुठलं पाणी भाऊ तुम्हाला साहेब? पाणी दिवंगत जो योग्य वाटत नाही, परंतु त्याचा आत्मा सुद्धा या शिवजयंतीकडे बघत असेल की तुम्ही मी केलेलं काम सुद्धा त्याला पण आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी पण जर एकमेव व्यक्ती जरी आपल्यात नसला तर त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जयंती महोत्सवाला हातभार लावलाय. तुम्ही सर्व तन मन धनापासून ह्या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये त्या राजाने, म्हणजे त्याच्यात एक जात नव्हती, म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक, शिलेदार किल्लेदार जावळे मावळे असे एकत्र राहत होते. म्हणजे जीवा महालापासून तर मदारी मेहतरपर्यंत मी मुद्दाम नाव सांगितलंय का, तर 18 पगड जातीचे लोक ह्या शिवराज्याच्या स्वराज्यामध्ये स्थापन झाले होते. आणि हिरकणीचा मुद्दाम यासाठी देतो, तेच तेच उदाहरण लोक देतात. अशीच आमची माता सुंदर असते रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे उदाहरण देण्यापेक्षा हिरकणीचं उदाहरण मला इथं देणं योग्य वाटतं, कारण माझ्या या हिरकणीने सुद्धा गेल्या 7-8 वर्षाच्या कालावधी सुद्धा चांगलं कामकाज करेल. दीक्षा आणि माझा सिद्धीचा रायते, रायते परिवार तसं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, लोंढे परिवारच आहे. त्या परिवाराचा आणि ही शिवजयंती ही फक्त एका मंडळाची नाही असं समजू नये. हे फक्त कोणीतरी निमित्त मात्र असावं, कोणीतरी म्होरक्या असावा, कोणीतरी चालक असावं, कोणीतरी वाहक असावं म्हणून ही शिवजयंती आपण, मी सुद्धा याचा एक कार्यकर्ता आहे, मी याचा सहभाग आहे. यांची ताकद कशी वाढेल, यांची हिंमत वाढेल कशी, मी फक्त यांची ताकद वाढवावी, हिंमत वाढवावी, बळ वाढवावी आणि प्रेरणा द्यावी म्हणून आलोय. कोणाला आमनं मारायला, कोणाला टोमणं मारायला. मला महानगरपालिका निवडणूक आहे, खासदार होती, आमदार होती, मी सर्वांना माहिती आहे, जे जे चमत्कार ते दाखवलेत. परंतु हा इथे चमत्कार दाखवायचा नाही, इथे छत्रपती शिवरायांचे चमत्कार हे जनतेपर्यंत पोहोचवायचे. त्यांनी काय काय चमत्कार केले ते तुम्हाला भाषण करायची मला कशी 2 का 4 मिनिटाची वेळ होती, पण खबरदार जर टाच मारून झालं पुढे चिंदड्या उडविना राही राही एवढ्या कुण्या गावचा पाटील आपण कुठे चाललेला असे सिवई ओलांडून ती असे लगाम खेचा ह्या घोडीचा राहू टांग टाकुडी मला का ओळखले हो तुम्ही, हा मर्द मराठ्याचा बच्चा असे, हे हाडे माझे लेचे पेचे नसे, ह्या नसा नसातून हिंमत माझी, ही हिंमत देण्यासाठी आम्ही आलो. लेकरांना जेव्हा त्या छत्रपतींनाच अडवलं तेव्हा त्यांना नव्हतं पाहिजे छत्रपती. तसं हे लेकरं वाईट कृत्याला अडवणारच, तो कोणी असेल, अण्णा असेल, नाना असेल, दादा असेल, भाऊ असेल का बॉस असेल, जे चुकीचं वागेल त्याला तुम्ही अडवाच असं मी तुम्हाला विनंती करतो, आग्रह करतो, अडवाच. जो चांगलं काम करील त्याच्या मागे उभं राहा अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही चांगलं काम करालच याची खात्री बाळगतो. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही कुठं काही लागत असेल, तिथं जिथं कुठं कमी पडत असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. कशाला आहे माहिती आहे, माझे नेहमी शब्द पाया पडायला आणि पाय जोडायला, कारण एका एका चुकीनं सांगतो, चुकीनं एका महोत्सवामध्ये गेल्या 2 वर्षाच्या महोत्सवामध्ये चुकीनं आयोजकाच्या मार्फत चुकीचे एक निवेदन करायला आले. माझे 2 शिलेदार प्रामाणिकपणे उठले, नाव सांगतो मी, करण गायकर आणि आपले हे कांडेकरण आणि अजून आपले हे दोघं तिकडे उठले, पण मी त्यांना सांगितलं बसा खाली, कारण त्यांच्या भावना कोणाचं मन दुखवायचं नव्हतं, कोणाशी द्वेष पसरायचं नव्हतं. कळत न कळत एखादा शब्द त्यांच्या हातून गेला असेल, त्यांना समजून सांगितलं माफी मागा आणि त्यांनाच भाषण करायचं. मी म्हणून मला नाही भाषण करायचं. याचं कारण असं की आपल्याला आपल्याच लोक कळत न कळत, हा बुद्धी पुरस्कार कोणी काही करत असेल तर हरकत नाही, मग त्याला रोखलंच पाहिजे, पण कळत न कळत एखादी कोणाकडून, आपल्याकडून नाही, हा आयोजकाकडून, संयोजकाकडून, वरतून कोणाचा मान सन्मान राहिला, खुर्ची मागं पुढे गेली, फेटा राहिला, कोणी फेटा, ही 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 छोटे छोटे आहेत, त्या कळत न कळत होणाऱ्या चुका आहेत, त्या अक्षम्य असाव्यात. कारण ह्या हिंदवी स्वराज्याचं स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा हा जयंती महोत्सव त्याच ताकदीनं, त्याच हिमतीनं, त्याच जोरानं करण्यासाठी आपण जिद्दीनं सक्षम व्हा आहात अशी मला तन मन धन, man power, muscle power, mind power, money power सहित तुमच्या बरोबर भाऊ. दहशत बिशत आम्ही तिकडं, राजकारण पुढारपण आम्ही त्या एबीबी सर्कल नाही भाऊ तिकडं करतो.
सातपूर शहरात सर्व जाती धर्म गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचा आहे. तो छत्रपती शिवरायांची जयंती महोत्सव आहे. त्या महोत्सवाचं माध्यम आम्हाला आहे. त्या माध्यमातून आपण एकत्र राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जेव्हा जेव्हा काही अडचण वाटली तर ते नावाला जरी मी भीष्माचार्य तिकडं, परंतु ते तिकडं असेल, मी राजकारणाचा बादशाह, परंतु मी एक सर्वसामान्य मावळा म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला जे जे जेव्हा जेव्हा मी आज मी परत एकदा सांगतो का भाऊ, मी फक्त त्यांचा सत्कार आणि मिठाई वाटावी एवढ्याच उद्देशाने मी इथं आलेलो आहे. यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. पण मला या संयोजकाने आयोजकाने बोलण्याची संधी दिली. कळत न कळत भावनेच्या भरात काही चुकला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करणार नाही, परंतु चुका आणि शिका. थोडं चुकलं असेल तर शिकायची संधी तुम्ही मला द्यावी. मी कायमस्वरूपी कधीच आयुष्यात शिक्षक व्हायचं नाही, मला विद्यार्थी व्हायचंय, कारण मी आयुष्यभर विद्यार्थी राहायचंय. तुम्ही जे जे तुम्हाला सर्वांना गुरुजी समजतो. गुरुजी जे जे तुम्ही ज्ञान द्याल ते मी ज्ञानाचा कण घेऊन प्रबुद्धतेने प्रबुद्ध मानवाच्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा मला बोलवलं, मान सन्मान दिला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र, जय संविधान.
महाराज की जय, भवानी. आज आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन, त्याचबरोबर भूमिपूजन या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. यासाठी इथे उपस्थित असलेल्या या वर्षीचे अध्यक्ष जीवनजी रायते, त्याचबरोबर कार्याध्यक्ष आमच्या बहीण दीक्षाताई लोंढे, इथे उपस्थित असलेले सर्वच समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, समोर देखील अनेक मान्यवर उपस्थित आहेत, यांची क्षमा मागून सर्व सन्माननीय मान्यवर, आज शिवजन्मोत्सव समितीचं आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा सुरू झालेला आहे. दरवर्षी आपण अतिशय उत्साहात आणि खूप छान अशा कार्यक्रमांचं आयोजन करून इथे एक चांगला पायंडा आपण पाडलेला आहे नाशिकमध्ये. सातपूरचा शिवजन्मोत्सव समिती उत्सव हा एक वेगळा उत्सव असतो, हे आपल्याला आता सगळेजण सांगत असतात. दोनच दिवसापूर्वी माझी आणि नाशिक रोडच्या समितीची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की ते दरवर्षी मेंबर करून घेत असतात, सदस्य करतात आणि जवळपास 75 लाख रुपये त्यांच्याकडे जमतात. सदस्य करून घ्यायचं, वर्गणी कोणाकडेही मागायची नाही. त्या व्यक्तीला जर सदस्य केलं तर त्यातले काही जे पैसे उरतात त्यातनं मुलांना दत्तक घेणं किंवा काही सामाजिक कार्य, आणि त्यानंतर ज्यावेळेस सोहळा पूर्ण होतो त्यानंतर तो हिशोब पारदर्शीपणे सगळ्यांना तो पाठवला जातो की काय खर्च झाला काय नाही. अशा पद्धतीने जर आपण अनुकरण केलं तर मला वाटतं अजून एक वेगळा चांगला पायंडा आपण पाडू. आपण बघतो की नाशिक रोडचा सुद्धा अतिशय सुंदर हे लोक साजरा करत असतात आणि त्यामुळे आपणही जर काही गोष्टी थोडा बदल करून जर ह्या वर्षी आपण सुरुवात केली सदस्य करण्याच्या तर मला वाटतं एक चांगली सुरुवात होईल. आपण प्रत्येकजण तर सहभाग घेतच असतो, वर्गणी देत असतो, परंतु मेंबर झाल्यानंतर एक वेगळे तयार होतं की मी या शिवजन्मोत्सव समितीचा मेंबर आहे. त्यामुळे आपण ही एक सुरुवात करूया असं मला वाटतं. आणि आपण जी समिती आहोत.
चे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय प्रकाश भाऊ लोंढे, या विभागाच्या सन्माननीय आमदार सीमाताई हिरे आणि उपस्थित सर्वच सातपूर विभागातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, शिवजन्म उत्सव समितीचे सर्वच पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली ते जीवनजी रायते आणि कार्याध्यक्ष म्हणून आमच्या दीक्षाताई लोंढे आणि सर्व समिती यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर हा शिवजयंती उत्सव साजरा होत असताना छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महापुरुष असतील, यांची जयंती खरं घराघरात साजरी होतच असते आणि होणं गरजेचंच आहे. परंतु या ठिकाणी एक वेगळा पायंडा गेल्या 8 वर्षापासून सातपूर विभागातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र केला आणि एक चांगली मोठा उत्सव, नुसती जयंती नाही तर जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतो याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि ह्या जयंती उत्सव साजरा होत असताना एक लोकप्रतिनिधी या नात्याने, एक शिवभक्त या नात्याने आपण जी जी जबाबदारी आमच्यावरती द्याल ती आम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी अतिशय उत्साहाने पार पाडू. कारण या जयंती उत्सवाचं मान अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्याकडे असतो आणि आपणच सर्व आम्हाला जे कोणी असेल इथं मान सन्मान, मान अपमान हा विषय नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांपुढे आपण त्यांनी जो काही जो मार्ग आपल्याला दिलेला आहे, सर्व समाजाला एकत्र घेऊन त्यांनी जी स्वराज्याची स्थापना केली आणि तुम्हा आम्हा सर्वांना ताट मानेने जगण्याचा एक अधिकार दिला, एक सामर्थ्य दिलं, त्यामुळे आपण सर्वच जण हा उत्सव समिती उत्सव साजरा करत असताना एक चांगला एक आदर्श इतरही पुढच्या पिढीला, भावी पिढीला आपण त्याचा नक्कीच त्या ठिकाणी देऊ. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज.
वर्षाच्या उत्सवाच्या कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. गेले 7 वर्ष आपण अत्यंत उत्साहाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्रित घेऊन शिवजयंती या ठिकाणी साजरी केली. यावर्षी सुद्धा आपण एक तरुण तडफदार अध्यक्ष जीवन रायते आणि दीक्षाताई यांच्या नेतृत्वाखाली आपण या सर्व कार्यकारिणीच्या सहकार्याने या ठिकाणी अत्यंत चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पाडू. मला एक आनंद आहे की दरवर्षी आपण कार्यक्रम करत असताना एक सूचना मी पहिल्या वर्षी केली होती की विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे आणि ते यावेळेला कमिटीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेतलं आहे. माझी सूचना मान्य केली त्याबद्दल मी त्यांच्या सर्व कमिटीचे आभार मानतो.
आणि <clears throat> मला सुद्धा कोकाटे साहेबांच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेत असताना आपण सगळे मिळून अत्यंत उत्साहाने या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करू असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरम्यान मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्षा रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष जीवन रायते यांनी केले, तर या प्रसंगी आभार कार्याध्यक्षा ॲडव्होकेट सौ दीक्षाताई लोंढे यांनी मानले.
शिवराय. आज या ठिकाणी आठवा एक गाव एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सणोत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे. परंपरा इथे जोपासली जाते. त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि 16 तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे 17ला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे 18 तारखेला महिलांनी उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा यावर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मी कार्याध्यक्ष दीक्षा लोंढे, अध्यक्ष जीवनभाऊ रायते, सरचिटणीस किरणभाऊ बडे, सचिव यशवंतभाऊ पवार, उपाध्यक्ष पंकजभाऊ पवार, उपाध्यक्ष रोहिणीताई जोशी, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे या सर्वांच्या वतीने, समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या शिवजन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी आग्रहाची विनंती करते.
यावेळी शिवजन्मोत्सव समिती कोर समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेश खताळे व देवाभाऊ जाधव यांनी केले.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.